मी दाखवलेल्या अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने chicken 65 जर तुम्ही बनवलं ना तर माझी गॅरंटी तुम्ही आठवड्यातनं एकदा नाही दोनदा बनवाल. इतकी सोपी रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. चला बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी chicken 65 घेऊन आले आहे. जसं हॉटेलमध्ये मिळतं तशाच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आज आपण chicken 65 बघणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
chicken 65 साठी मी इथं अर्धा किलो बोनलेस चिकन घेतले बघा, आणि असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले. त्याला मिर मिरा पावडर लागणार आहे दोन चमचे, लाल तिखट एक चमचा, बेडगी चटणी, लसूण, आलं लसूण पेस्ट, हि हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, कॉर्नफ्लॉवर आटा आणि कढीपत्ता, तेल आणि दही लागणार आहे, आणि हा खाण्याचा कलर आहे आणि लिंबू, आणि हे तळण्यासाठी तेल लागणार आहे. चला सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, ही मिरं पा पूड घेतली मी दोन चमचे, ती आपल्याला ह्या चिकनवर टाकून घ्यायची. लाल तिखट घेतलेलं आहे एक चमचा, हिरवी मिरचीचं बारीक वाटण करून घेतलं आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण, आणि ही बेडगी चटणी घेतली एक ते दीड चमचा, आलं लसूण पेस्ट घेतली आपल्याला एक चमचा टाकायची. आता हा गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित लागले गेले पाहिजेत. आणि कढीपत्ता घेतलाय तो आता आपल्या हातावर छान असं बारीक तुकडे करून त्याच्यामध्ये टाकायचा आहे, त्यांनी खूप छान सिक्स्टी फायला टेस्ट येते. बघा आता हे सर्व हलवून घेऊया. chicken 65 करताना कायम लक्षात ठेवायचं, मॅरिनेशन करून आपल्याला एक ते दोन ताससाठी तरी ठेवावंच लागेल, तर तुमचं छान कुरकुरीत chicken 65 बनतं. लगेच घाईघाईत करू नका, एक तास तरी कमीत कमी पाहिजेत. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना कॉर्नफ्लॉवर आटा आपल्याला नंतर टाकायचा आहे, पहिलं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे, मग त्या अगोदर दही टाकून घ्यायचं आहे. मी इथं घट्ट दही घेतले अर्धी वाटी, तेवढं सर्व आपल्याला लागणार आहे अर्धा किलोला. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. दही मिक्स झालं की आपल्याला त्याच्यामध्ये आता खाण्याचा कलर टाकायचा आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण हॉटेलसारखं दिसायला सुद्धा chicken 65 होतं. बघा हा खाण्याचा कलर लाल कलर आहे, तो मी घेतला इथं, एकदम किंचितसा, थोडासा टाकला तरी त्याला कलर खूप येतो. आता हे सर्व मिक्स करून घेऊया.
आता आपल्याला आपलं हे चिकन मॅरिनेशनसाठी आपल्याला ठेवायचं आहे. हे सर्व आपले ड्राय मसाले टाकून झालेले आहेत, त्याला लावून झालेले आहेत. आणि आता आपल्याला जवळजवळ एक ते दीड तास झाकून ठेवायचे. जेवढं तुम्ही झाकून ठेवाल तेवढं तुमचं chicken sixty five चवीलासुद्धा छान बनतं, कुरकुरीत बनतं, आतपर्यंत मसाला उतरतो. बघा इथं आपलं झालेलं आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की लगेच मसाला लावल्या लावल्या केलं तर काय होतंय, तर नाही, चवीमध्ये फरक पडतो. असं करून बघा तुम्ही एक ते दोन तास झाकून ठेवा आणि डायरेक्ट करून बघा, खूप चवीमध्ये फरक पडतो. बघा आता मी हे दोन तासासाठी झाकून ठेवते. आता आपले दोन तास झालेले आहेत आणि आपलं मॅरिनेशन पण व्यवस्थित झालेलं आहे. आता हा कॉर्नफ्लॉवर आटा आपल्याला टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या कॉर्नफ्लॉवर ॲट आट पिठाने काय होतं, बाइंडिंग खूप छान येते आणि व्यवस्थित कुरकुरीत आपले पीस चिकनचे तळले जातात. बघा आता मी हाताने व्यवस्थित सर्व मिक्स करते जेणेकरून तो कॉर्नफ्लॉवर आटा सगळीकडे लागला गेला पाहिजे. तोपर्यंत मी इथं तेल गरम करायला ठेवले. आता हे हे तयार झाल्यानंतर आपल्याला हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लसूण बारीक चिरून घेतलाय. कधी तर नंतर चिकन ज्यावेळेस तळून होईल त्यावेळेस आपल्याला परत एकदा फो फोडणी द्यायची. त्यासाठी इथं आपलं चिक तेल गरम झालेलं आहे, थोडंसं टाकून बघते, बघा गरम झाले. आता आपल्याला आहे ना चिकनचे एक एक पीस करून त्यात सोडायचे अशा पद्धतीने एक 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 आणि मीडियम टू स्लो गॅसवर आपल्याला कुरकुरीत होसपर्यंत तळून घ्यायचे. जोपर्यंत आपले पीस कुरकुरीत होत नाहीत तोपर्यंत आपल्याला त्याला छान असं तळून घ्यायचं. आता पहिल्या बॅचमध्ये जेवढं बसतील तेवढं मी ह्या तेलामध्ये एक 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 करून सोडते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि आवडतात का, आणि तुम्ही कोणत्या गावातनं, कोणत्या राज्यातनं, कोणत्या जिल्ह्यातनं बघताय ते सुद्धा मला ह्या कमेंट व्हिडिओच्या कमेंटमध्ये करून सांगा. हां, कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून बघताय आणि तुम्हाला अजून कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा सांगा. बघा आता इथं आपण टाकून झाले आणि एक ते दोन मिनिटात एक साईड आपण तयार करून घेतली. आता हलक्या झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला ते पलटवायचे, म्हणजे दुसरी साईडसुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होसपर्यंत तळायची. बघू शकता हे खाली चिकटलं जातं, त्यामुळे हलक्या हाताने थोडंसं आपल्याला ते काढायचं. खूप जोरात काढायचा प्रयत्न करू नका, कारण की ते चिकटलेलं असतं ना, तुटायची चिकन तुटायची शक्यता असते. बघा आता असं करून मी दोन्ही साईड व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. जवळजवळ मला चार ते पाच मिनटं लागले दोन्ही साईड कुरकुरीत तळून घ्यायला, कारण की आपण हे कच्चं चिकन तळतोय ना, त्यामुळे त्याला थोडा वेळ लागतो. बघू शकता आता मी काट्याच्या साहाय्याने बघते, बघा आरपार आपला जातोय, म्हणजे चिकन छान झालेलं आहे. आता हे काढून घेऊया.
व्यवस्थित टॅप करून एका टिश्यू टिश्यू पेपरवर आपण काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल टिश्यू पेपर शोषून घेईल, बघू शकता. आणि आता अशाच पद्धतीने मी बाकीची सर्व चिकनसुद्धा तयारी करून घेते, तयार करून घेते. बघा बघा इथं आपलं चिकन तयार झालेलं आहे सर्व. आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची, सिक्स्टी फाय बनवायचं आहे ना. मग आता इथं मी तीन पळी तेल टाकलेलं आहे ऑलरेडी आणि ते गरमसुद्धा झालेलं आहे. आता आपण जो लसूण बारीक कट करून घेतला आहे, बघू शकता गरम झालेलं आहे, बारीक लसूण मी चॉप करून घेतला आहे, जवळजवळ दोन चमचे तो ह्या तेलामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित त्याला छान ह्या तेलामध्ये होऊन द्यायचे. लसूणचाच टेस्टचा वापर ह्या जास्त चिकन सिक्स्टी फायला येतो, त्यामुळे खूप टेस्टी बनतं ते. लसूण आपला ऑलमोस्ट झालेला आहे. आता दोन हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या कट करून घेतल्या आहे आणि कढीपत्ता, कढीपत्त्याने पण चिकन सिक्स्टी फायला अप्रतिम चव येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आता हे झालेलं आहे आणि आपण जे चिकन तळून घेतलेलं आहे बघा ते सर्व आपण ह्या लसूण आणि मिरचीवर टाकून घेऊया आणि व्यवस्थित आपल्याला ते परतून घ्यायचे त्याच्याबरोबर. बघू शकता व्यवस्थित परतून घेऊया, वर खाली करून घेऊया, थोडंसं क्रिस्पी झालं पाहिजे. आता आपल्याला अजून त्यात थोडे दोन मसाले टाकायचेत. बघा आपल्याला त्याच्यामध्ये ना चाट मसाला आणि मिरं पूड टाकायची, त्यांनी ह्या चिकन सिक्स्टी फायची अजून चव वाढते. तर बघा इथं मी ची चाट मसाला टाकते, एव्हरेस्टचा माझ्याकडे चाट मसाला आहे. मी इथं जवळ खूप जास्त नाही टाकायचा, अर्धा चमचा खूप होईल, अर्धा चमचा चाट मसाला टाकते आणि मिरं पूडसुद्धा मी इथं थोडीच टाकणार आहे, बघू शकता चिमूटभर, कारण की ऑलरेडी आपण मगाशी करताना लावलेलीच आहे. आता हे पुन्हा एकदा आपल्याला छान मिक्स करून घेऊया, कुरकुरीत होसपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. आणि एक नंबर आपले इथं चिकन सिक्स्टी फाय बनले, वा. आता आपण ते सर्विंग प्लेटमध्ये काढूया. त्याच्याबरोबर चटणी, पुदिन्याची चटणी लागती. ऑलरेडी मी त्याची व्हिडिओ अपलोड केलेली आहे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता. बघा आहा, आपलं इथं मस्त चिकन सिक्स्टी फाय तयार झालेले आहे, हॉटेलपेक्षा भारी. तुम्ही नक्की बनवा आणि माझी गॅरंटी तुम्ही आठवड्यातनं दोनदा तर बनवणारच. इतकी सोपी रेसिपी आहे. कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय, भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये.
मी दाखवलेल्या चिकन सिक्स्टी फायची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.